अरे काय रे बा, केलंच नाही काय बा त्या सायकल दे ना, दुरुस्त करून दे ना. काय ले रे मान, कसा आहे बे तू? अरे ठहरणार भाई काशीनाथ, क्या बटे साइकिल के पीछे लगा तू? गाड़ी लेना अभी इलेक्शन में तेरे तो पैसे नोट मिलेंगे ना तेरे को. हाँ, क्या घूम रहा साइकिल से, ड- खटारी साइकिल निकाल देना उसको, अच्छी गाड़ी लेना है खादी. राहू दे ना, राहू दे ना राजा, सदा नाही मी कशी आहे ना मै मला म्हणता माझ्या गाडी घेते ना शिवलाल. शिवलाल तर आता रंग येते ना. आता पाय ना, आता इलेक्शन आता इलेक्शन पाय ना कशी कमाई करतो, सपा सप सपा सप. बरं दे बरं, ते जमली का आपली सायकल? झाली का ओके? झाली ना राजा, झाली ना, घेऊन जा ना, घेऊन जा.
अबे एक काम कर ना जगन, हा इथं काशीनाथ काका आहे, त्याला माहित आहे कुठं आहे ते बाबा? विचार ना त्याले. हा हा विचारतो मग का- काशा काकाले. हो हो काशा काका, ए ओ काशा काका.
हम्म कोण आहे रे बा? का- काय काय रे बा, कोणी आला का पैसे गिसे मागायला घरी? काय काय म्हणाले पट्टे?
हा मी काय आला ते याचे बाबा ब- आहे का माहित तुम्हाला कुठं आहे तर? हा याचे आपण हा आप- आपले आपले झुंबर मामा आहे का म्हटलं कुठं आहे झुंबर घर फिरवे माहित आहे का तुम्हाला कुठं आहे तर?
पिस्तुल्या म्हण, पिस्तुल्याचा बाप आहे ना तो. नाही रे बाबा, बाबू मला माहिती कुठं आहे तो झुंबरचं. मला काल पण नाही रात्री भेटला होता मला तो आपल्या तिकडे लखलखाच्या दारूच्या दुकानावर. बाकी तर भेट नाही त्याची, आज नाही भेटला मला तो.
रात रातची गोष्ट सांगते, आता नाही सांगा. रात रातली तर आपल्याला दिसले होते, काही सांगते का ह्या? हम्म, आता कुठं पण चालतं पाहिले, जाऊ दे ना. त्याला रात्री भेटले, रात्री सांगितलं आपल्याला, जाऊ दे ना. चल तिकडे पाहू आता कुठं दुकानात, सरपंच दुकानात जाऊन विचारू. तिथं मा- मालूम असं ना शांताराम काकाले. आता कुठं हिंडाच लागत नाही या पोट्ट नाही नाही तर आपल्याच मागा आहे मग या पिस्तुल्या. तिच्या घराला एक साखही लागली, कुलूपही लागलं. आयला का पिस्तुल्या, आता नको हिंडत जाऊ आमच्या संग तू आता. मग काय त्याने मग मला कसं मा- मला सोबती होते तिकडे खेळायला दुसरे नुसतं मला मा सांगितलं, मा सांगितलं, माली सांगितलं, हा माली जास्त सांगितलं. हम्म चल सांगे सांगितलं टांगेच काम आहे याचे, चला.
डिझेल म्हटलं जरा जास्त टाकत जा ना. निराय वसल्यासारखं डिझ- डिझेल आणता आणि ते राजा तिकडे काल पंप मारू मारू तीन खेप डिझेल सरला ना. काय धंदे करता आता? पेरण्या पाण्याचा टाइम आणि तुम्ही निरा चालले ते चाटले आणि बुटले डिझेलाचे घेऊन. अरे लेका, तुला माहित नाही झाबरू विषय म्हणजे तेवढं आणायला लागते. जास्त जर आणलं तर निरा उधारीवाले सुचून देत. हा, बरोबर मी करतो ना. या बारे भाऊ, डिझेलले पैसे नाही, उलचक नेऊन राहिलो, उलचक नेऊन राहिलो, असं आहे ते. आवडा दिन कवळं काढायला लागते. तू काही टेन्शन घेऊ नको, बरोबर पुरवतो मी डिझेल. आणा लागेल ना तीन खेप, पण ते एक खट्टे नाही लागत ना. आपलं गाव तर माहित आहे कसं आहे तर बाता देते बम करून. शांतारामनं डरा मानला पहिले, डरा मानत जाऊ मी भरू ते बरोबर चालतं. मी तू काही काळजी नको करू ना, ते तसंच डिझेल सरलं पाहिजे.
काय माहित बा तुमच्या डोक्यानं डोकं कोणाला लावा, मला काही समजून नाही राहिलं. पण काय ते कामावर टाकते ना तुम्ही, ते कामाचा विचार नाही करत, एवढे बारीक नाही टाका लागत ना. तुम्ही मला सांगा ना, डिझेल सरलं सरलं मी करतो ना, पंप देतो काक बंद करून सरलं डिझेल. तुम्ही पण डिझेल फुल ठेवा तुम्ही, माझी गोष्ट आहे का? तुम्ही सांगा ना ह्या उदारीवाला आहे तो उदारीवाला आहे, मी बरोबर करतो ना हिशोबानं काम. काय आता तुला कोणाचं कसं सांगू, या साली यंदाच्या साली तर लयच आपत झाली ना, लोक उपरचे टामटूम अंदरचे राम जाणेच आहे म्हटलं. कोणाला कसं म्हणा, कोणाला सांगता नाही बरं, कोणाच्या खिशात पैसे आणि कोणाच्या खिशात नाही आहे. पहिलेच म्हणून देते गड्या आपल्या वारा वय काढून देतो, हे थोडी म्हणते का बा पैसे नगदी आहे का उधार आहे तर. आता आपणही म्हटलं तसं वाटतं कसं म्हणा आणि काय म्हणा. बरं जाऊ द्या बरं, तिकडे गोष्ट काम राहिला आहे, मग मग ये जा तिकडे वावरात बसू मस्त गोष्टी करू. चला जाऊ द्या मला आता पटकन जाऊ द्या, फटाफट फटाफट काम काम आहे ना, पण वाया राहिल्या हवाच्या पेरणं कधी करा काय करायचं, पाण्यानं सुचून गेलं. चला शिदोरी घेऊन या ना मग तुम्ही बारा. हो हो येतो मी, शिदोरी गिदोरी घेऊन येतो. हा जाय तू, होय हो पटपट बा पाहिजे फक्त विचारायचा, बाहेरगावचा कोणी आला तर बाहेरगावाला नगदी राहते, नगदीच पैसे मागत मागतच आहे बाहेरगावाला.
कुकडे निघाले रे बारे? हम्म मुंगशीराम कंदील कुठं चालले म्हटलं? कुठं का प झाले का लग्न चालू? पत्रिका गित्रिका आहे का म्हटलं? कुठं जेवणाले चालले काय का लग्न लावायला चालले?
अले बाबा याले लाजो नीला ह्या डॅन्याले आहे ना, नीला फुकट्याले नीला बस आता तुळशीचे लग्न झाले, नीला याले लागली आता तुम्ही मग भाऊ मुंगशीलाल भाऊ. हा याले बिलकुल आता बस लग्न कुठं बँड वाजला का बस तसंच जाते ना बँड बँडाच्या आवाजावर.
हो ना, त्याला आता वाटते तसं. अरे तसं नाही रे ज्ञानी ते, आम्ही जसं तहसीलीत चाललो ना, तहसील जसं काम आहे ते मोजणी टाकायची आहे वावराची, कंदिल टाकायची मग माहिले समजा. आणि जसं ते तहसीलीत जाऊन पाहिजे ते काय आहे ते इलेक्शन गिलेक्शन काय नाव आहे नाही आहे तर पा. हा चलता का तू?
असं असं मले वाटलं का काय लागलेच का लग्न कार्याचं चालू झाले म्हणा. हो का, बरं बरं. माय तर नाव असनच ना, माय तर हर सालच चालू असते मतदान. आता आले ना मत मताचा टाईम. हो पाहिजे जरा भाकर गिकर खाऊन घेतल्या घरून, त्या कंदिल्यानंतर शिदोरी घेतली असं संग. याले मोठी हरी काय शिदोरी घेऊन जाते, शहरात जाते आणि घरून शिदोरी नेते लेकाचा कुंगाऱ्या वानाचा.
असं आहे भाऊ. अबे जाणे त्यासारखं काम नाही ना बाबू, त्यासारखं काम नाही ना. नीला का लोकांच्या इथं लोंगल्यासारखं जातं लग्न, नीला बा खाले हाताने भाकली थापा लागते, माहिती बुधी बुधी मस्त भाकली करून देते म्हटलं. हा घालून नाही तर भाकर कुठून नेवले ध्यान्या वानाच्या तू जात जाणार जाणार आता ते सीझन झाला ना चालू फुकटात जेवाचा. अरे बाबा जाऊ दे ना, तुमचं काय आहे बरं जाऊ दे रे बा, त्यांनी लवकर यायला लागेल तिकडे, ढोरं वासरा तिकडे जायला लागते, मग ढोरं चारायला घेऊ लागते, पोट्ट ते मारते तिकडे गेलं अजून युवायच्या घरी आलं नाही अजून.
अरे आपलं पाहिजे रे. हा कंदील माय पाहिजे बरं, ते नाव घेऊ आहे नाही आहे लिस्टीत नावं कटून राहिले म्हणजे.
हो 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 पाहिलं ना मी, तसंही मी तुमचं नाव पाहिलं असतं. हा हा काही विषय विषय नाही. चला चला मग मग चला बरं, चला लवकर टाईम होते मला, टाईम होते ना मग भाजीपाला काढायला लागते मला, चार वाजता भाजीपाला तोडायला जायला लागते ना.
बरं मी करायला शिवलाल, तू आता गड्या का काम बरोबर लाईन न करतो. आपलं कसं होऊन राहिलं, खाया पिया कुछ नाही गेला थोडा बारा नाही बदला मिळून राहिली, बम खाते पैसे बम खाते पैसे निरा इलेक्शन आले काही निरा याची चांदीच राहते. म्हणून का नाही तू का नाही जास्त बबाडा नको देऊ कोण्याच गोष्टीचा.
माय भरोसा नाही का बे ते एकट्या बाबा? आता हे पाय चर्चा पाहिजे ना, खर्चाचा चर्चा झालाच पाहिजे, तुला माहित नाही बरं. हे बाय ते कसं आहे, ह्या पक्षावाल्याले त्या पक्षावाल्याले ह्या पार्टीले त्या पार्टीले जरासा माहोल दाखवा लागते, त्याच्यात लोक तसे नाही धावत आपल्या मागं. मी बरोबर करतो, तुम्ही फक्त माणसाची कमतरता पडू नका देऊ. हा हा काय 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 झालं ते ते झालं नाही पडलं. तू राजा कुठं गेला रे? तू वाट पूर्ण किती वाट कुठची बसलो आतापर्यंत इथं वाट पाहत आम्ही दोघं जण.
तो सायकल सायकल टाकली ना त्या दुरुस्त करायला तर रहमानजवळ नाही तो झाली ती आणली म्या मंगाशी. ते काय आपलं इंधन गाडी आणा लागते, गवत आणा लागते गाईसाठी. मला माया मग कामच आहे ना घरी, तुझ्यासारखं आहे का तुझे पोरगं करते, बायको आहे हे ते, माझ्या घरी तसं नाही ना, मलाच पाहा लागते. बरं आता काय कुठं जा लागते?
काय लागला त्या सायकलच्या आणि गिकलच्या मागं, काही आपले धंदे करत राहायचा नाही राह. थांब तुला आता याड ॲटोच घेऊन देतो एक चांगला खर्चाना. होऊ दे आता इलेक्शन, बस चांगला मोडा मारू एक तू तुझ्यासाठी ॲटो, आणि बस तिघे जण एक एक ॲटो घेऊन घेऊ. तीन ॲटो नाही आणणार ना तर नावाचा शिवलाल नाही म्हटलं टोय गोटे.
किती की लक्षणं निघून गेले असे, चालूच चालू चालूच चालूच आहे. तू ते ते लीडर आश्वासन देते ना त्याच्यापेक्षा तूही बिसा आहे राजा, तू वन्नी नाही पण बिसाच आहे. हा मला हरेक हरेक खेप तू आता पण शिलाई मशीनचं सांगत आला, बाबा शिलाई मशीन देतो, नवीन आणतो, हे आणतो, ते इलेक्ट्रिकची देतो, काय म्हणते पाहिलंच मारा लागून आला. ऑटो तर लय दूरची गोष्ट आहे राजा. बापा बापा किती असे इलेक्शन होऊन गेले, बस राहू दे बाबा, काही आ- आश्वासन देऊ नको. मी तर काही आता त्या आश्वासनात येत नाही. कशाला देतो ऑटो घेऊन, माझ्यावर यायला देतो एक, मला माहिती काहीच नाही लागत म्हणून हाती.
नाही ना आता बजेट वाढलं ना, आता जास्त भेटला ना, खर्चाची खर्चाची अमाऊंट वाढली आता. तू काय काय करता तुम्ही? थांब ना, बरोबर लावतो ना जुगाड. आता ह्या खेपी काहीच काम ऐकू देत नाही, बस तुम्ही फक्त मागा राहा, इकडे तिकडे जाऊ नका फक्त. बरोबर आहे बा, तीन ॲटो आपले उभे राहीन म्हणजे राहीन.
आता काय आम्हाला काही धंदे नाही आहे, तुझ्या मागं हिंडा लागते. कसं असते ते, जैसा देश वैसा भेसा आहे. आता आता काय मागल्या खेपी यानं बकऱ्या घेतले दे- देतो म्हणे, उधारीत घेऊन गेला बाजारातून, तिसऱ्या हप्ते तो व्यापारी घेऊन गेला वापस. असा धंदा आहे. दिन ऑटो घेऊन आणि दिन एखादा किस्ती मिस्तीवर आणि बस एक किस्त भरली आणि घेऊन जा रे ऑटो. बस पाहू बाब काय आहे तर कर, चल काय आहे तर चाललं तू, काय कुठं जा लागते, चल कुठं जा लागते तर. <coughs> गमड भाऊ, घे ना, मा- मागून घे ना, चला लवकर तिकडे वाट पाहून आपल्या माणसं. अरे हो ना, थांब ना, हे देवदास भाऊ आहे नाही तर देवदास भाऊ सामान कसं आहे फालतू नाही एखादा म- हे माणूस बोलून देते. हे काय म्हणतात देवदास भाऊ? बाबेल आता टेबल टेबलवर बसले लाईटिंग गिटिंग <laughs> सरपंच साहेबाच्या हे राहील वाटते एवढं खपाचं, बाकी खपलं नाही लय मोठा माल आणला लाईटिंगचा. असं घेऊन जा ना तू, लागत असन तर. हा? काही इशे आहे का? पुरा टेबल आता झाला खाली, मला बसवलं सरपंच नाही तो खुर्चीवर. घे मायाच मायाच ताब्यात आहे मालिकचा, लागत असन तर घेऊन जाय, काय असन तर नगदम चकदम नाही हो सरपंच.
हुट राजे गणेश, तुला सांगितलं होतं ना म्या, तो टेबल ते लाईटिंग फायटिंग ते सगळं दुकान जमा करून घे अंदर इकडे. हा हे लेकाचे टेबल मेबल घेऊन जाईन बरं, यायचं काही खरं नाही आहे. ते काहीच नाही सोडत आहे आपल्या गावातले लोक. ते लाईटिंग घेऊन जाईन, ते टेबलही घेऊन जाईन, अंदर घेऊन घेतो बरं, ते ठेवून देतो बरं.
काय आता होऊ दे ना, आता कालची तर दिवाळी झाली, कालची जर तुळशीचे लग्न सरले, आता आता बाहेर तुळशीच्या लग्नापर्यंत नाही ते लोक कोणाचे खराब होते काही होते, लाईटिंग राहिले तर आता घेऊन गेला का ते अंदर, मला घेऊन जायला लागत नाही तर माझ्या घरी पोट्टे पोट्ट मागं लागलं होतं ते, मला नाही तर मीच घेऊन जातो.
मग आता ठावरं काय केलं तू? आता ठावरं घेऊन नव्हतं जायला लागत काय? हा सगळी दिवाळी झाली, दसरा झाला लेका, आणि तुळशीचे लगन झाले ना, आता नेऊन काय करतो बे हेमाडायले का आईले का दिमाग आले का गण्यात तुझ्या?
आता नेतो ना मी अर्ध्या पैशात, अर्ध्या पैशात काय ते गुण घाण करून पुढच्या साली कामात, पुढच्या साली सोडून द्या ना तुम्ही मला, यंदा थोडी काम होतं होते माझ्या घरी, पुढच्या साली त्यासाठी होते. तुम्ही काय सांगता मला, तुम्ही डबल डबल टिबल ना भाव लावता.
आ, आहे ते बरोबर आहे ना त्याचं गणेशचं काय चुकून राहिलं सरपंच हा? बरोबर आहे ना, तुम्ही त्याला तशीच द्यायला पाहिजे. झालं आता दिवाळी गिवाळी, आता जरासं सोडा बाकीचे कामं घे, मग काय कसं आहे आता पुढं काही काही इलेक्शनचं आता आलं झालं म्हणते ना ते तारीख गिरीख डिक्लेअर आहे.
अरे भाऊ, आता आता लय टाइमपास होईल का हो इथं? हा गोष्टी आता लय लंब्या लंब्या निघून राहिल्या. हा दुधात भाऊ काही उठ उठत नाही बा झुंबर भाऊ, काही म्हणा तुम्ही. हा हे काम फेल नाही झालं पाहिजे, अ, पैसे तर घ्याच लागते बा, पैशाची जमना नाही म्हणता. आणि थांब ना, थांबा लागन ना, कसं आहे काम आपलं आहे ना, आपलं काम असलं आपल्याला थांबा नाही लागन काय? हा नाही पटलं तरी गोष्टी आहे का लागते, हा, बुवा जास्त वेळ नाही बसणार माणूस देवदास भाऊ, पाहतो ना एखादा पोट्ट पाट्ट तिकडून बोलावं लागन, नाही तर मला निरोप द्यायला लागन देवदास भाऊले, तर बोलावं म्हणून तुमच्या घरी असं काहीतरी गेम करा लागन.
ते आता झाले ना ते पर्णमन हो झाले, व्हिडिओ चालू होत झाले ना आता देवदास. कसं आहे आता, कसं आहे तुझ्या इकडे सगळं अवलंबून आहे बरं. हा का अजून मग या- आज एक टाकला ना अजून गॅप आहे काय? म्हणजे कसं आहे म्हणून प्रेक्षक वर्ग मग तिकडे वाट पाहिजे म्हटलं. हा आता आहे ना कंटिन्यू चालू आहे का काय आहे म्हटलं विषय?
आ, आता झाले ना बा, आता दोन वाजता बसून येत जाईन ते दुपारून, दयपारच्या टाईम दयपारचा पहिले द- दोनचा टाईम पाहू, नाही तर मग नाही चालले तर मग संध्याकाळी टाकू सात वाजता. आता झाले ते आता ते रेग्युलर व्हिडिओ कसं आपल्याला काम आहे ना, अडचण आहे ना इकडे. हा अडचण असल्यावर दामाजी भेटते ना, कोणाले काय वाटते. हा बरं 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 ठीक आहे, चला आता आता रोजचे दयपारून दोन वाजता टाकत जाऊ व्हिडिओ. चल रे चला आता उद्यापासून रोज पाहत जा. आजचा तर नवीन आला व्हिडिओ चालू झाला नाही. हा.